सारंगखेडा ग्रामपंचायतीने याबाबत हात झटकले असून दररोज हजारोंच्या संख्येने घोडे पाहायला आलेले यात्रेकरूंचे 30 रुपये तिकिटाचे पैसे कोणाच्या घशात जात आहे, हाच प्रश्न आता उपस्थित होत आहे. शहरांपेक्षा खेडेगावातील नागरिकांना जास्त उत्सुकता असते सारंगखेडा यात्रेची. खेडेगावातील नागरिकांना डिसेंबर महिना आला तर आवर्जून सारंगखेडा यात्रेची वाट पाहत असतात. यावर्षी पाण्याने पाठ फिरवली. अवकाळी पावसाने शेतकरी हवालदिल झालाय. कापसाला आणि कांद्याला भाव मिळत नाही. महागाईने सर्वसामान्य लोक बेहाल झालेत. एक दिवसासाठी का होईना पण शेतकरी वर्ग आपल्या परिवारासोबत सारंगखेडा यात्रेचा आनंद घेत असतो. घोडेबाजार पाहण्यासाठी 30 रुपये शुल्क आकारून एक प्रकारे चेष्टाच केली सर्वसामान्य जनतेची. लोकांचा सहभाग असलेल्या ठिकाणी शासन महसूल गोळा करते, मात्र सारंगखेडा ग्रामपंचायतीने आमचा कुठलाही संबंध नाही, मग महसुलीच्या नावाखाली वसुलीचा मेवा कोण खात आहे? घोडे बाजाराशी संबंधित चेतक फेस्टिवल समितीने जर निर्णय घेतला असेल तर याला जिल्हाधिकारी यांची मंजुरी घेतली आहे का? परवानगी घेतली असल्यास त्या आशाचे फलक मुख्य प्रवेशद्वाराला लावले आहेत का? असे विविध प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या मनात भेडसावत आहे. या सर्व प्रकाराची चौकशी करण्याची मागणी आता नागरिकांकडून व्यक्त होत आहे. Salauddin Lohar, Fast 24 News, Shahada.